लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्व प्रकारचे कपडे मिळण्याचे एकमेव दालन. होलसेल आणि कमी दरात उपलब्ध. रजनी ब्रँड पाहताच पसंत होईल. लेडीजसाठी ब्रायडल पीस, कॅटलॉग पीस, नऊवारी साडी, पैठणी, कांजीवरम, धर्मावरम, फॅन्सी वर्क, आयरासाठी साड्यांची 110 रुपयेपासून असंख्य व्हरायटी. एकदा याल तर पुन्हा इथेच याल. राजेंद्र अशोक पाटुकले, होलसेल कापड व्यापारी. पत्ता: शाहू कॉर्नर, सेवा लॉज समोर, इचलकरंजी.
सन्मती विद्यालय तारदाळच्या परिसरामध्ये लोकराजा राजर्षी शाहू जयंतीच्या शतकोत्तर सुवर्ण वर्षानिमित्त 50हून अधिक वृक्षांचे वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे इचलकरंजी रोटरीचे अध्यक्ष उद्योजक संजय मेटे, रोटरियन प्रकाश मोरबाळे, गॅलेक्झी फाउंडेशनचे नितीन गवळी, अथर्व मेटे, पत्रकार गजानन खोत, मेघराज कांबळे, वक्ते संजय मसुटे यांची प्रमुख उपस्थिती होती. एक दिवसीय शाहू महाराजांच्या भूमिकेत अथर्व पाटील, कौस्तुभ म्हणणे यांनी वेशभूषा साकारली. मुख्याध्यापक CG Terdale कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. मान्यवरांच्या हस्ते राजर्षी शाहू महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी मनोरमा कांबळे, कौस्तुभ म्हणणे, श्रेयस काकडे, अथर्व कदम, संस्कार खोत यांनी मनोगते व्यक्त केली. प्रशांत सुतार यांनी पोवाडा गायला. संजय मेटे म्हणाले, गॅलेक्सी फाउंडेशन रोटरी क्लबच्या वतीने यापूर्वी अनेक सामाजिक उपक्रम राबविले आहेत. या शाळेला सलग 4 वर्ष 200हून अधिक वृक्ष संपदा देऊन सामाजिक बांधिलकी जोपासली आहे. लोकराजा शाहू महाराज यांची जयंती व शालेय समितीचे सदस्य कैलासवासी वसंतराव झेले अण्णा यांच्या स्मृतीच्या निमित्ताने या परिसरामध्ये आपण आज 50 वृक्षांचे वृक्षारोपण करीत आहोत. CG Terdale म्हणाले, शाहू महाराजांनी बहुजन, कष्टकरी, शेतकरी समाजासाठी केलेले कार्य आदर्शवत आहे. सतीची प्रथाबंदी, विधवा पुनर्विवाह, सामाजिक उपक्रमातून स्त्रियांना समाज जीवनात मानाचे स्थान दिले. कार्यक्रमानंतर परिसरामध्ये वड, पिंपळ, करंज यासह 50हून अधिक वृक्ष यावेळी मान्यवरांच्या हस्ते लावण्यात आली. यावेळी ज्येष्ठ अध्यापक VM Khot, RT सुतार यांच्यासह अनेक अध्यापक, अध्यापिका उपस्थित होते. जितेंद्र अनुजे यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. सौ AJ Herwade यांनी सूत्रसंचालन केले. सौ AA Hingalje यांनी आभार मानले.